लातूर शहर महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकणार आता हे निश्चित झालेलं आहे. जवळपास 64 जागांचे निकाल जे आहेत ते समोर आलेले आहेत आणि आता फक्त 6 जागांचे निकाल जे आहेत ते येणं बाकी आहे आणि काँग्रेसनं आघाडी घेत यामध्ये 40च्या वर जागा जिंकलेल्या आहेत. आपण पाहूयात कशा पद्धतीनं ही Congress आणि वंचितची ही घोडदौड जी आहे, विजयी घोडदौड ती सुरू आहे आणि जवळपास हे निश्चित बनले. मला सांगा कशा पद्धतीनं हे जवळपास काँग्रेसचे झेंडा महापालिकेवर फडकणार हे निश्चित झालेलं आहे?
जवळपास आता हे निश्चित झालेलं आहे. फक्त आता काही जागाचा दुजोरायला मिळणं बाकी आहे. आता माझ्याकडे जे अपडेट आहे त्याच्यामध्ये काँग्रेसला 40 जागा, वंचित आघाडीला 4 आणि भाजपला 20 जागा मिळालेल्या आहेत. आणखीन फक्त 6 जागांचे निकाल हे माझ्यापर्यंत येणं बाकी आहेत आणि Congress आणि वंचित बहुजन आघाडीची स्पष्ट सत्ता, स्पष्ट बहुमत लातूर महापालिकेवर फडकल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र याला अधिकृत दुजोरा अद्याप मिळाला नाही. मात्र हा ट्रेंड आहे, हा ट्रेंड आता Congress आणि वंचितच्या बाजूने झुकल्याचं दिसून येत आहे. एक नवीन आघाडी लातूरनं संपूर्ण Maharashtra ला ही दिलेली आहे आणि आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा Congress आणि या वंचितचा हा ट्रेंड कायम राहणार आहे, ही आघाडी कायम राहणार आहे. मुळामध्ये आपण जर बघितलं तर रवींद्र चव्हाण यांचं जे वक्तव्य होतं, माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांच्याविषयी जे वक्तव्य केलं होतं की त्यांच्या आठवणी या आता 100% पुसून टाकल्या जातील, त्यांच्या या वक्तव्याचे पडसाद लातूरकरांनी मतदान यंत्रामधनं दिले असं जर म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. आणि पूर्णपणे एक हाती निवडणूक ही अमित देशमुख यांनी लढवली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, बावनकुळे आदींच्या सभा या ठिकाणी झाल्या, बैठका झाल्या. मात्र लातूरकरांनी अमित विलासराव देशमुख यांच्या पारड्यात वजन टाकलेलं आहे आणि रवींद्र चव्हाण यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याला खोडून काढत विलासरावांच्या आठवणी या कायम आहेत आणि त्या अमित देशमुखांच्या माध्यमातून कायम राहतील असाच जणू काही संदेश लातूरकरांनी मतदान यंत्रामधून दिलाय असं स्पष्टपणे दिसून येत आहे.
निश्चित स्वरूपात भाजपच्या मंत्र्यांची सर्व टीम लातूरात दाखल झाली, मात्र अमित देशमुख, आमदार अमित देशमुख यांनी एकाकी लढा या ठिकाणी लढला आणि त्या लढ्याला आता यश मिळालेलं आहे. Congress आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे आहेत ते 40च्या वर जागा घेऊन ही निवडणूक जिंकत आहेत आणि जिंकलेली आहे. आता फक्त अधिकृत दुजोरा येणं बाकी आहे आणि आता स्पष्ट बहुमतानं लातूरच्या महानगरपालिकेवरती काँग्रेसचा झेंडा फडकला. Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.